कारण माझे फोन चेक करायचा मी काय दरोडेकर आहे माझ्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेनी सर्व जाती धर्माचे सर्व लोकांनी एक आपण बंधुत्वाचा नारा देऊन आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र काम केलं पाहिजे आपण सर्वजण हो, एक आहोत एक विचारानं राहिले पाहिजे जात पात ते नाही असं काम आपण सर्वांनी करावाची माझे हात जोडून सर्वांना कळकळीची विनंती एक मुद्दा राहिला दुसरा मुद्दा की तिथं घडलेला प्रकार तीनशे सात लावायसारखा असं काय घडलं होतं की तीनशे सात लावावं लागलं आहे लावलं पण या गोष्टी करत असताना विषय कुठला होता आणि विषय नेला कुठं त्याच्यासाठी पोलीस स्टेशनला कोण आलं आणि का यावं लागलं पोलीस स्टेशनला जर एखादा पुढारी जाऊन बसत असेल तर मी तर कर्मधर्म संयोगाना त्या दिवशी आजारी असल्यामुळं पुण्याला हॉस्पिटलला जात होतो रस्त्यानीच होतो आणि त्याच्यामुळं मला वापस नाही येता आलं मी डायरेक्ट वाघोलीच्या पुढं माझं लोकेशन होतं ज्या दिवशी घटना त्या टायमाला घडली त्यावेळेस नाही तर मलाही पर्याय नाही यावं लागला असतं एवढंच नाही तर माझ्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या अरे तुम्ही भांडण कुठले एका गावाचे का झाले त्याचे वेगळे वेगळे कारण असू शकतात पोस्ट कोण कोणाच्या विरोधात काय टाकित नाही आज एवढ्या पोस्ट काही काही टाकल्याचं त्याच्या मतदानाच्या अगोदर टाकायला पाहिजे होत्या त्या पोस्ट आता मतदानाच्या अप्टर टाकले जातात बरे टाका ते तुमची लोकशाहीतून दिला अधिकार आहे पोलिस माझे फोन सर्विसवर आहेत व्हॉट इज अ रिझन काय कारण आहे माझे फोन चेक करायचा मी काय दरोडेखोर आहे माझ्यावर एखाद्या एनशी तरी टाकलंय बीड जिल्ह्यामध्ये एखाद्या स्टेशनला एखाद्या ऐंशी तरी माझ्यावर दाखल झालेली होती का माझा फोन सर्विसवर टाकता आणि त्याची अधिकारी माहिती देत आहेत हे अधिकारी कोण आहेत पण हे करतायत मी हायपर कसा होईल याचा प्रयत्न केला पण मी पण असा कुल डोक्यानं काम केलं यावेळेस की मला हायपर व्हायचं नव्हतं त्यांना मला हायपर करायचं होतं पण आज हा विषय वेगळा आहे त्याच्यामुळे नांदूर हा विषय एवढा विषय वेगळा होता त्याला इंडिव्हिज्युअल विषय घेतला आणि जे झालं ज्यांनी केलं ते चुकीचं झालं आणि त्याचं व्हायला नाही पाहिजे माझी त्यांना सर्व नांदूर कराना दोन गदेळवाडीचे पो लहान लहान मुलं येतो त्यांना मारलं चाळीस जणांच्या मापणीजवळ मारलं त्यांना आणि त्यांच्यावर पुन्हा तीनशे जात त्यांना मारलंय आणि त्यांच्यावर तीनशे जात करता हे किती चुकीचं आहे कायद्याचा गैरवाप कायद्याचा सत्याचा आहे